महाराष्ट्र ही संत महंतांची व राष्ट्रपुरुषांची भूमी म्हणून ओळखले जाते व बीड जिल्हा हा नेता घडवणारी पावन भूमी म्हणून समजले जाते. त्या धर्तीवर सर्वसामान्य गोरगरिबांच्या आणि कष्टकऱ्यांचा हाकेला व म्हणून धावून येणारे या बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र, युवकांचे हृदय सम्राट संकेत भैया हंगे साहेब यांच्या बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर युवा उद्योजक म्हणून साहेबांची ओळख असल्यामुळे साहेबांचा आज वाढदिवस आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी बीड जिल्ह्यातील युवक वर्ग आणि हितचिंतक साहेबांना पुढील आयुष्य सुख समृद्धीचे आणि भरभराटीचे जावं म्हणून शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहे. साहेबांना पुढे जर साहेब अत्यंत आपण शांत संयमी व पाण्यासारखा निकाल केला म्हणून सर्वसामान्यांच्या हाकेला व म्हणून धावून येणारे नेतृत्व असल्यामुळे शुभेच्छांचा वर्षाव होत आहे आणि भविष्यात आपल्याला राजकीय उद्योग क्षेत्रामध्ये गरज घेण्यासाठी या युवक वर्गाच्या माध्यमातून पाठबळ मिळत असल्यामुळे या वाढदिवसाच्या माध्यमातून आपण काय सांगू इच्छिता?
कशाबद्दल?
आपला जो वाढदिवस आहे त्याच्याबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
वाढदिवसाबद्दल काय सांगणार आहे? भरपूर मित्र कंपनीचं प्रेम आहे, सर्व लोकांचं प्रेम आहे, आशीर्वाद आहे. त्याच्यामुळे त्या आशीर्वादाला खरं ठरण्याच्या हिशोबाने आपली वागणूक ठेवायची आणि निखळ मनाने काम करत राहायचं.
हे युवक वर्ग माझ्यासाठी दैवत असल्यामुळे, त्यांच्या माध्यमातून पाठबळ मिळत असल्यामुळे त्यांचा आशीर्वाद असा माझ्या सदैव पाठीशी राहो अशी पण लाईव्ह दिव्यकला माहिती देताना आज वाढदिवस असलेले संकेत भैया हंगे लाईव्ह लाईव्ह दिव्यकला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य बीड.